सर्वांना नमस्कार. आपल्याला माहितीच आहे की शासनाच्या महिला व बाल विकास विभागाअंतर्गत असलेल्या अंगणवाडी केंद्रांमार्फत त्या त्या क्षेत्रातील गर्भवती महिला असतील, स्तनदा माता, 0 ते 6 वर्षाची मुलं आणि आकांक्षित जिल्ह्यांमध्ये किशोरवयीन मुली यांना वेगवेगळ्या सेवा पुरवल्या जातात. अंगणवाडी सेंटर्समार्फत कुपोषण संपविण्यासाठी या सर्व लाभार्थ्यांना ह्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या सेवा ज्या असतील त्या ग्रामीण आणि काही प्रमाणात शहरी भागात अंगणवाडी सेविकांमार्फत पुरविल्या जातात. यामध्ये त्या त्या भागातील त्या लाभार्थ्यांना या सेवांचा लाभ प्राप्त करण्यासाठी आपल्या जवळील अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन अंगणवाडी सेविकेकडे नोंदणी करणं आवश्यक असतं. बहुधा गावामध्येच अंगणवाडी केंद्र उपलब्ध असल्याकारणाने लाभार्थी अंगणवाडी सेविकेकडे जाऊन स्वतःची नोंदणी करून किंवा आपल्या कुटुंबातील जे पात्र लाभार्थी असतील त्यांची नोंदणी करून या सर्व सेवांचा लाभ घेत असतात. परंतु आता ही सुविधा ऑनलाईन स्वरूपात सुद्धा उपलब्ध असून लाभार्थी स्वतः आपल्या मोबाईलचा वापर करून अथवा आपल्याकडं कम्प्युटर किंवा लॅपटॉप असेल तर त्याचा वापर करून घरी बसून सुद्धा अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्या कुटुंबातील लाभार्थ्यांची किंवा आपली स्वतःची लाभार्थी म्हणून नोंदणी त्या ठिकाणी करू शकतात. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच बघणार आहोत की नोंदणी करण्यासाठी कुठली ऑनलाईन वेबसाईट आहे आणि काय काय स्टेप्स आपल्याला फॉलो कराव्या लागतील जेणेकरून आपण अंगणवाडी केंद्रामध्ये आपली स्वतःची नोंदणी करू शकू. तर सुरुवातीला आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये अथवा लॅपटॉपमध्ये कुठलंही एक वेब ब्राउझर ओपन करून घ्यावं लागेल, ज्यामध्ये मग आपल्याला poshantracker.in हे जे काही वेब पोर्टल आहे हे सर्च करावं लागेल. आता आपण आधीच या ठिकाणी poshantracker.in हे वेब पोर्टल वेब ब्राउझरमध्ये ओपन केलेलं आहे आणि आपल्यासमोर स्क्रीन आपल्याला दिसत आहे. आपण मोबाईलमध्येही हे पोर्टल ओपन करू शकतो आणि सहजरित्या जी नोंदणीची प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घेऊ शकतो. पण सद्यस्थितीमध्ये आपण लॅपटॉपवरती ही सगळी प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. आपण या वेबसाईटला आल्यानंतर अशा पद्धतीचं एक मुख्य पृष्ठ किंवा होम पेज आपल्याला या ठिकाणी दिसेल. राईट टॉप कॉर्नरला तुम्ही बघत असाल, उजव्या साईडला सर्वात वरती दोन ऑप्शन्स आहेत, एक बेनिफिशरी लॉग इन आणि एक डिपार्टमेंट लॉग इन. तर आपण लाभार्थी असल्या कारणानं आपल्याला बेनिफिशरी लॉग इन या पर्यायावरती क्लिक करावं लागेल.
त्यानंतर एक नवीन स्क्रीन आपल्यासमोर येईल, ज्यामध्ये आपल्याला आपला मोबाईल क्रमांक विचारला जाईल. आपल्याला आपला मोबाईल क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. मी माझा मोबाईल क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट केला. त्यानंतर खाली दिलेल्या रिक्वेस्ट OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट OTPला क्लिक केल्यानंतर आपल्या प्रविष्ट केलेल्या मोबाईल क्रमांकावर एक 4 अंकी OTP पाठवण्यात येईल. तो OTP या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि OTP प्रविष्ट केल्यानंतर व्हेरीफाय OTP या बटनाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक नवीन स्क्रीन आपल्यासमोर ओपन होईल. यापूर्वी जर आपण प्रविष्ट केलेल्या मोबाईल क्रमांकाला काही लाभार्थी लिंक असतील तर ते लाभार्थीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहता येतील आणि त्या लाभार्थ्यांशी संबंधित माहितीसुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि आपल्याला आणखी नवीन लाभार्थी नोंदणी जर आपल्याला करायची असेल तर तेही आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपल्या मोबाईल क्रमांकाशी लिंक या आधी नोंदणी केलेल्या काही नोंदणी अंगणवाडी स्तरावर जर पेंडिंग असतील, प्रलंबित असतील तर त्याही आपण या ठिकाणी इनॅक्टिव्ह स्लॅश पेंडिंग या क्षेत्रामध्ये पाहू शकतो, विभागामध्ये पाहू शकतो. जे लाभार्थी आधीच आपल्या या नंबरवरती रजिस्टर्ड असतील अंगणवाडी केंद्रामध्ये ते आपल्याला या बेनिफिशरी सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. त्यांची पूर्ण माहितीसुद्धा आपण पाहू शकतो. आता आपण हा व्हिडिओ बनवण्यामागचा मुख्य उद्देश आहे की लाभार्थ्याची नोंदणी कशी करावी, आपण स्वतःचं किंवा आपल्या कुटुंबातील इतर लाभार्थ्यांची नोंदणी अंगणवाडी केंद्रामध्ये कशी करू शकतो. तर यासाठी खाली उजव्या हाताला तुम्ही बघत असाल ॲड बेनिफिशरी म्हणून एक पर्याय दिलेला आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर एक कन्सेंट जे आहे ते आपल्याला मान्य करावे लागेल. आपण ही जी काही इन्फॉर्मेशन आहे ही पूर्ण वाचून घ्यावी आणि त्यानंतरच ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू अथवा डिक्लाईनला आपण क्लिक करू शकतो. डिक्लाईन केल्यानंतर आपल्याला नवीन लाभार्थीची नोंदणी करता येणार नाही. नोंदणी करण्यासाठी आपल्याला ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करावं लागेल. आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर हा एक फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल. यामध्ये सुरुवातीला आपल्याला विचारलं जाईल की आपल्याला कुठल्या प्रकारच्या लाभार्थ्याची नोंदणी करायची आहे. ज्यामध्ये मी आधी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं की अंगणवाडी केंद्रामध्ये गर्भवती महिला असतील, स्तनदा माता असतील, किशोरवयीन मुले असतील किंवा 6 वर्षापर्यंतची मुलं असतील, या सगळ्यांना वेगवेगळ्या सेवांचा लाभ दिला जातो. आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणून आपला लाभार्थी प्रकार निवडावा लागेल. तर आपण उदाहरणार्थ एक 6 वर्षाचं बाळ, 6 वर्षापर्यंतचं बाळाची नोंदणी आपल्याला या ठिकाणी करायची असं गृहीत धरूया. त्यानंतर आपल्याला आपलं राज्य, आपला जिल्हा, आपण एक कुठलंही राज्य आणि एक जिल्हा या ठिकाणी, आपला तालुका, आपलं गाव या ठिकाणी आपल्याला तालुका आणि ULB म्हणजे अर्बन लोकल बॉडी म्हणजे नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल त्यांची सुद्धा नावं दिलेली आहेत. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला एकाच प्रकारची दोन दोन नावं या ठिकाणी दिसू शकतात, एक नगर परिषद आणि एक तालुका म्हणून. तर आपण जर शहरी भागात राहत असू तर आपण या ठिकाणून अर्बन लोकल बॉडी निवडावी, म्हणजे जे सुरुवातीला नावं असतील ते, आणि जर आपल्या ग्रामीण भागातून असू तर आपण खाली दिलेल्या नावांपैकी तालुका निवडावा. तालुका निवडल्यानंतर आपल्याला इथं गावांची यादी दिसेल, त्यापैकी आपलं गाव निवडावं. आणि जर आपण अर्बन लोकल बॉडी निवडली असेल तर आपल्याला या ठिकाणी वार्ड्सची यादी दिसेल. सपोज आपण एकदा ट्राय करूया, आपण हे सावली या ठिकाणी निवडलेलं आहे तर आपल्याला हे सगळे वार्ड या ठिकाणी दिसत आहे. तर आपण ज्या वार्डमध्ये राहत असू तो वार्ड आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. परंतु आता आपण एक तालुका या ठिकाणी निवडूया. तालुका निवडल्यानंतर वेगवेगळ्या गावांची यादी या ठिकाणी दिसेल. एक कुठलं तरी गाव आपण या ठिकाणी निवडूया. त्यानंतर आपल्याला त्या गावात असलेल्या अंगणवाडी केंद्रांची या ठिकाणी यादी दिसेल आणि मग आपल्याला कुठल्या अंगणवाडी केंद्रामध्ये स्वतःची नोंदणी करायची किंवा आपल्या कुटुंबातील लाभार्थ्यांची नोंदणी करायची आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडावं लागेल. त्यानंतर लाभार्थ्याचा फोटो या ठिकाणी अपलोड फोटो या बटनाला क्लिक करून आपल्याला निवडावं लागेल. लाभार्थ्याकडं स्वतःचं आधार कार्ड आहे का या प्रश्नाचं उत्तर हो नाही मध्ये, यस नो मध्ये आपल्याला द्यावं लागेल. जर असेल तर लाभार्थ्याचा आधार क्रमांक प्रविष्ट करावा लागेल आणि नसेल तर ऑटोमॅटिकली तो पर्याय तिथून निघून जाईल आणि विचारलं जाईल की मग आधार कुणाकडं आहे, आईकडं, वडिलांकडं किंवा पालक असतील त्यांच्याकडं. तर त्याच्यापैकी एक पर्याय आपल्याला निवडावा लागेल आणि जो पर्याय आपण निवडला असेल आई वडील किंवा पालक त्यांचा आधार क्रमांक आपल्याला पुढच्या कॉलममध्ये टाकावा लागेल. त्यांचं नाव टाकावं लागेल, त्यांची जन्मतारीख टाकावं लागेल, मुलाचं नाव टाकावं लागेल इंग्लिशमध्ये आणि त्यानंतर इथं आपण आपल्या स्थानिक भाषेमध्ये सुद्धा ते नाव टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बाळाची जन्मतारीख टाकावं लागेल. बाळाचा आपल्याला इथं जेंडर सिलेक्ट करावं लागेल, मेल फिमेल जे काय असेल. बाळाच्या आईचं नाव आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करावं लागेल आणि आपल्याला या ठिकाणी कॅटेगरी SC ST other या तिघांपैकी कुठले तरी सिलेक्ट करावं लागेल. आपला रहिवासी प्रकार जो आहे, जो कायमस्वरूपी आहे की तात्पुरता आहे त्या पर्टिक्युलर अंगणवाडीच्या कार्यक्षेत्रामध्ये, तो आपल्याला या ठिकाणी निवडावा लागेल. आपण मुलाची नोंदणी करतोय म्हणून मुलाचं जन्मतःचं वजन किती होतं ते आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करावं लागेल आणि पुढच्या कॉलममध्ये जन्मतःची जी काही उंची असेल ती आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करावी लागेल. ही सगळी माहिती व्यवस्थितरित्या भरल्यानंतर आपल्याला खाली सबमिट हा एक पर्याय दिसेल. सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करावं लागेल. परंतु सबमिट बटनाला क्लिक करण्यापूर्वी आपण वरील सर्व माहिती एकदा तपासून घ्यावी की आपण भरलेली माहिती योग्य आहे की अयोग्य, आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला वाटत असेल की काहीतरी चूक झालेली आहे तर आपण ती दुरुस्त करून घ्यावी. अदरवाईज अंगणवाडी ताईकडे ती तो फॉर्म गेल्यानंतर आणि एकदा त्यांनी ॲक्सेप्ट केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला कुठलाही बदल करता येणार नाही. तर आपण त्याआधीच पूर्ण काळजीपूर्वक हा फॉर्म भरून घ्यावा आणि सबमिट बटनाला क्लिक करावं. सबमिट बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुलीचा मेसेज येईल आणि तुमची ही जी रिक्वेस्ट आहे ही अंगणवाडी ताईकडे फॉरवर्ड करण्यात येईल. अंगणवाडी ताईला सुनिश्चित झाल्यानंतर की बाबा तुम्ही त्यांच्याच कार्यक्षेत्रातील रहिवासी आहात आणि तुम्ही भरलेली माहिती योग्य आहे, तर त्या तुमचा अर्ज स्वीकारतील आणि तशी स्थिती तुम्हाला तुमच्या अर्जाची या ठिकाणी वरती पाहायला मिळेल. म्हणजे अर्ज स्वीकारल्यानंतर इथं आपण मागं जाऊया या ॲरोला क्लिक करून. अर्ज स्वीकारल्यानंतर तुमचे जे बेनिफिशियरी असेल, तुमचा जो लाभार्थी असेल तो या ठिकाणी तुम्हाला यादीमध्ये दिसायला लागेल आणि जोपर्यंत तुमची अर्जाची स्थिती पेंडिंग असेल तोपर्यंत तो या ठिकाणी दिसेल. म्हणजे आता नो डेटा फाउंड जिथे दिसत आहे तिथं आपल्याला त्या लाभार्थ्याचा आपण जे अर्जामध्ये माहिती भरलेली आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसेल. तर अशा पद्धतीनं आपण घरीच बसून आपल्या कुटुंबातील लाभार्थ्यांची किंवा स्वतःची नोंदणी एवढ्या सोप्या पद्धतीनं करून घेऊ शकतो. आणि आपल्या मोबाईल क्रमांकावर रजिस्टर असलेल्या अंगणवाडीतील सर्व लाभार्थ्यांची, म्हणजे एका मोबाईल क्रमांकावरती आपण अधिकाधिक 5 लाभार्थ्यांची नोंदणी करू शकतो. तर त्या मोबाईल क्रमांकावर रजिस्टर असलेल्या अधिकाधिक 5 लाभार्थ्यांची माहिती आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या कुटुंबातील लाभार्थ्यांची किंवा स्वतःची नोंदणी अंगणवाडी केंद्रामध्ये करू शकतो. आशा आहे की आपल्या सर्वांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल आणि जी प्रक्रिया आपण या व्हिडिओ दरम्यान केलेली आहे ही आपल्या सगळ्यांना समजेल आणि निश्चितच याचा फायदा आपल्याला होईल. Thank you, धन्यवाद.